वंचितकडून आता देखील त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे अक्कलकोटचे असतील जे कोणी. आता भाजपचीच बी टीम असल्याचं देखील बोललं जात आहे.
अशी भाजपची बी टीम वगैरे नाही, पण वैतागून विनाकारण आषाढभूतपणानं आदळआपट करून भाजपला नावं ठेवणारी एक बदनामीची कारस्थानी टीम आहे. तिला के के म्हणतात, कारस्थान करणारा के के. त्या पद्धतीनं भाजपसारख्या सात्विक पक्षाला नावं ठेवायला तर काहीच जागा नाही. आदिवासींच्या जमिनी बळकावल्या 1000 एकर असा विषय नाही, कुठलं वाटोळं केलं असा विषय नाही. तर मग आता भाजपावर बोलायचं काय? तर या पद्धतीनं बी टीम उभी करायची आणि त्याला जोडून या पद्धतीचं बोलणं चालू ठेवायचं. असं करण्यापेक्षा आपण सगळ्यांनीच आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून 24 गावच्या उपसा सिंचन योजनेला हातभार लावूया. सगळं राजकारण बाजूला ठेवून काँग्रेस आणि भाजप दोघं मिळून निवडणूक झाल्याबरोबर मुख्यमंत्र्याला जाऊन भेटूया. साहेब, आम्ही दोघांनीही लोकांना आश्वासन देऊन आलो आहे, आता पुढं गेलो तर लोक कशानं स्वागत करतील सांगता येत नाही, म्हणून आमची सुटका करा आणि आता ही पाण्याची योजना टोकन देऊन कामाला सुरुवात करा, असं सांगितलं.
सुशीलकुमार शिंदे यांनी आता आपल्याच MIDC मध्ये म्हणजे मंगळवेढा MIDC मधील 118 एकर जमीन आपल्या जावईच्या नावावर करून दिलेली आहे, सोरप्यांच्या नावाने, त्याबद्दल काय सांगाल?
बरं दिसत नाही. मी मुलीचा बाप आहे, तेही मुलीचे बाप आहेत. तर जावई हा मुलासारखा असतो. त्यांनी मुलीपेक्षाही जास्त प्रेम जावयावर केलं. ही पॅरलल पाईपलाईनला जे उशीर झाला ते टेंडर आपल्या जावयाला मिळत नाही म्हणून लांबणीवर टाकलं. हे सगळं करत असताना आत्ता परत एकदा इथं जी 118 एकर जमीन होती ती जमीन त्यांनी विकत घेतली होती. ती ऊर्जामंत्री असताना ती त्यांना मिळाली, सहजपणाने मिळाली. त्यांच्या शेजारी माझीही 4 एकर जमीन आहे. पण अशा परिस्थितीत आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. शेवटी चार पैसे जास्त येतात हे लक्षात आल्याबरोबर त्यांना असं वाटलं नाही की या लोकांनी माझ्या आयुष्याचं सोनं केलं आहे, इथं आपण वीज निर्माण करतोय, ही लोकांसाठी आपण वापरूया आणि ही चालवूया. नाही म्हणाले, पैसा महत्त्वाचा आहे. आणि हे टाटाला विकलं त्यांनी. रुपयाची जमीन 100 रुपयाला आल्यावर 100 पटीनं जादा पैसे मिळतात म्हटल्यावर टाटावर दबाव आणून ही जमीन विकली 118 एकर. आणि आता टाटाकडं त्याची मॅनेजमेंट आहे.